तर मंडळी आम्ही जेवतो, तुम्ही पण यावा जेव आणि श्रीखंड पुरी खाव.
श्रीखंड पुरी खावा.
आणि पावसान स्वागत केले ना. पटा पोस्टर निकला हिरो. तर तुमका मी डोंबिवलीचं हनुमान मंदिर दाखवतोय बघा. जय श्रीराम, जय बजरंगबली. चला मी दर्शन घेतोय आणि मग तुमका व्हिडिओ दाखवतो. नमस्कार मंडळी, मी आता जेवतोय भावी जियांसोबत, swewt family सोबत. आज माझ्यासाठी स्पेशल एकदम पुरी, श्रीखंड, वाटाण्याची उसळ, मेथीची भाजी, वरण भात असं सर्व मस्त बेत केले नाही हा. आणि माझे ते उसळ भावी तू बनवलीस ना माझ्यासाठी?
नाही, मी नाही बनवलं.
नाही. तर मंडळी आम्ही जेवतो, तुम्ही पण यावा जेव आणि श्रीखंड पुरी खाव.
श्रीखंड पुरी खावा.
मी आजच मुंबई गेलो होतो बाईकने नागेशला सोडू का खास, आणि आजच रात्री आता चालले. आता वाजले 11, 12:30ची माझी तुतारी आहे.
तुतारी एक्सप्रेस.
तुतारीन मी आता चाललोय गावात.
हे बघ, हे झोपले.
ती झोपली.
हे याच्या ट्रेन मध्ये झोपले, तुतारीत झोपला आता.
हो चल या, बाय.
या बाय.
हा हा बाय बाय, गुड नाईट.
हा बाय बाय, झोपू दे, झोपू. हे बघ,
गणपती घेऊ. हा गणपतीला आपण मस्त मजा करूया.
हे लोअर बघ.
राजवीर शेखावत इन्स्पेक्टर, चलो बाय, गुड नाईट. हा भावी
बाय.
Bye bye.
Bye bye. आणि पार्टी राहिली आहे माझी, ती गावी तुम्हाला देणार युट्यूबची. हा हा गावी देतो तुम्हाला पार्टी.
खरंच गावी जायचं.
हा वहिनी चला चला
नक्की देणार, नक्की देणार.
ए राशी बाय कर काका ते बघ.
चल राशी बाय,
राशी बाय कर.
चलो बाय बाय मंडळी, आता भेटू ट्रेनमध्ये.
बाय बाय, चला चला चला
ट्रेनमध्ये करू.
बाय काका.
बाय.
चला, बाय बाय.
झोपा झोपा झोपा, चला
चला bye, good night, happy journey.
good night. तर तुतारी एक्सप्रेसचं आगमन ठाणा स्टेशन आणि माझं डबो B4. आता ट्रेन येईल. तर गुड मॉर्निंग मंडळी, वाजले 9:30. मी आता उठलोय आणि इला स्टेशन अडवली. तर आता फ्रेश होतोय आणि नाश्ता करतोय. नाश्ता दिला ना वहिनी, श्रीखंड आणि पुरी, तर आता खातोय. चला निघाली ट्रेन आमची आणि मी आता नाश्ता करतोय,
चाय गरम चाय, चाय चाय अदरक का चाय चाय.
श्रीखंड आणि पुरी.
उतरलोय कणकवली स्टेशन आणि पावसान स्वागत केले ना आमचं सर्वांचं उतरलेल्यांचं. आणि प्लॅटफॉर्म 2 वर लागली आहे ट्रेन, त्याच्यामुळे जावचं लागणार ब्रिजवर ना. तर माझा जावचा अचानक ठरला होता. जावचा तर तिकीट मिळाला होता पण येवचा तिकीट मिळाला नव्हता. जाम टेन्शनमध्ये होतोय मी. म्हणलं आता जनरलमधून यायचा म्हणला, पण माझ्याच वाडीतलो वीरवाडीतलो मित्र त्यांनी नवीनच सुरू केले ना Sindhu tours and travels, त्यांनी माझा कन्फर्म तिकीट काढले. जर तुमका पण कधी ट्रेनचं तिकीट हवं असाल तर तेका कॉन्टॅक्ट करा, मी नंबर देते. चला दर्शन घेऊया आणि जाऊया घरी. तर आता इलय मी वीरवाडीत. मस्त पाणी फुल भरला, भरती वाटता, लाल लाल झाला वाटतं, पाऊस जास्त पडलो होता. चला अरे काय करतास रे? गणपती बनवतास? आणि परवा तुम्ही बँजो पार्टी हे केलास ना, मिठाई आणलंय लक्षात ठेवा, देते तुमका मिठाई. थांबा आता. बाप्पा मोरया. उंदीर बनवलं, अरे वा. आणि उंदीर भारीच बनवलंस रे. आणि हे आमचं उंदीर गंधर्वन बनवलेलो हा. हे आमचं पेंटर भावी, चित्रकार, प्रमुख अतिथी, वाढदिवसाच्या सर्वे सर्वा. कोणी दिले?
ह्याचे आहेत ते.
हा हा, म्हणजे भारीतली अंध हे घे बघ, काजू कतली. हे घे मनीष. कोण तो? हे निहार धर.
यार धर बँजो पार्टी बोललो होतं माहिती आहे ना, मुंबईतून येणार मिठाई आणणार तुमका. ओके चला आता मी फ्रेश होतोय आणि मग जेवणार. तर नमस्कार मंडळी, मुंबईवरनं किती 12 वाजता येईलय मी. 12 वाजता येऊन मग आंघोळ केलंय, आंघोळ करून जेवलो, जेवून झोपलो आणि आता आम्ही चाललो मी आणि गंधर्व सड्यावर कोंबड्यांकडे. आणि येऊन नंतर मग आम्ही नाश्ता करणार. संडे स्पेशल आमच्याकडे सकाळची नाश्त्याची असता आंबोळी आणि चाय, ती आता खाणार संध्याकाळी. आणि त्याच्यानंतर आम्ही वाड्यातरला जाणार बापांसोबत सामान घेऊन. आमचे आंबोळी आणि चाय खातो, सुरुवात केली नाही या. आमका ठेवा इल्यावर आम्ही येतो सड्यावरनं जाऊन. हो मामा, हा चला. चावी सर्वांचे कमेंट होते, चावी आहे ठेवू नका कोणतरी चोरतील, पण त्याचा काय आमच्याकडे कोण नाही, काय टेन्शन नाही आमच्याकडे चोरीचा. पट्टा पोस्टर निकला हिरो. चला. तर म्हणजे ह्या अष्टोवेट म्हणून औषध त्या आठवड्या 10 दिवसांनी आम्ही घालतो. याच्यामुळे त्यांना ताप, सर्दी किंवा अशक्तपणा, कॅल्शियम कमी, तर याच्यामुळे ते सर्व पूर्ण होता. ते आम्ही आठवडा किंवा 10 दिवसांनी तरी घालतो आम्ही. आज मी गेल्या आठवड्यात घातलं होतं, तर आता घालतोय मी, तर पुढे परत 10 दिवसांनी घालणार ते औषध. चला या. तर झाला आता आमचा, आम्ही जातो घरी, जाऊन नाश्ता करणार आणि वाडातरला जाणार. चला इलो आम्ही आता साड्यावर ना, आणि आम्ही खातो आंबोळे आणि चाय. आंबोळे आणि चाय खाऊन झाल्यानंतर आम्ही जाणार वाडातरला सामान टाकू का. तोपर्यंत यावा तुम्ही नाश्ता करू का. तर ही वाडातर, वाडातर वरचो ब्रिज कायम मी वरनं जातोय, ब्रिज वरनं कायम शूटिंग असतं माझी.
आरती झाली वाटतं. रोज संध्याकाळी आरती असते या मंदिरात. आता झाली आहे, पण बघूया, जाऊया आपण. चला. जय बजरंगबली. तर मंदिरात गेलो, आरती मिळाली, प्रसादी पण घेतली आणि आम्ही आता चाललो घरी. चला. तर इलो आम्ही विरवाडीत. हे आमची विरवाडी रोजच बघत असाल माझ्या व्हिडिओत. आता ही 8 वाजताची विरवाडी बघा.